Welcome back to my channel. आज तुम्हा सर्वांना दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पहा, कारण आपण अन्नपूर्णा जयंतीची पूर्ण पूजाविधी या ब्लॉगमध्ये आपण दाखवणार आहे. दत्त जयंतीची पूर्ण पूजा तुम्हाला पाहायला भेटेल, तर आपला व्हिडिओ कुठेही स्किप करू नका.
फोटो पुसलाय मगाशी मी, तरी एकदा कपडा मार. काय देऊ तुला? गेला कुठं ती वरचा घे वाटलंस तर ब्लाऊज पीस देवाचाच आहे ते. हा लय मोठा, आता मंदिर दिसायचं नाही. हा सकाळी सकाळी तर आज किती लवकर देवपूजा झाली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त.
फुलं त्यातली इकडं पण थोडी लागायची ती. असा काय करतात आई तुझ्या? काय करतात ना? तो मांडी घालून बसली नाही, देव बाप्पापाशी बसले.
कसली रांगोळी हा, कसली रांगोळी काढली सांग मम्मा, काय काढली?
काय काढलंय ग? होय काय कळतंय असताना पण.
म्हणजे ती म्हणते पाय तर मग आले रांगोळी पाय.
हा मग काय. हा ह्याच्या पावलं नसतात ना, पादुका असतात ना. आता कसं प्रसन्न वाटायला लागलं. असताना काय गंध लावला नाही काय नाही.
मस्त आली असेल निघून आजी पण.
हा मेकअप कसला मेकअप केला बघू. मस्त मस्त.
आज खीर बनवायची असते का?
हा शेवाळ्याची खीर.
हा.
आज मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती.
अच्छा.
अन्नपूर्णा जयंतीला आपण जे काय अन्न गॅस सगळ्याची पूजा करतो ना, मग त्याचा प्रसाद म्हणून ना शेवायची खीर बनवते ती.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
आता पूजा करून घ्यायची आपली.
हम्म.
अन्न, जल, अजून काय काय असतं ग?
अच्छा.
गॅस, गॅसपासून आपण अन्न तयार करतो ना, म्हणून गॅसची पूजा करायची.
हं. अच्छा.
परत पाणी,
हा.
कुठल्या गोष्टी कमी पडत नाही.
अच्छा.
मसाले, डाळी सगळ्याची पूजा करायची.
अच्छा.
हा म्हणून आज स्पेशल खीर बनवायला लागली.
अच्छा, देवीसाठी आज.
पण आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही, आपण लक्ष्मीची मूर्तीचीच पूजा करणार आहे.
अच्छा. हा तेच आपली पूजा करूया आपण स्वतः.
आपण दोघी होय.
<laughs>
अन्नपूर्णा माता एकच असती ग.
हा हा हा.
तुला बस तू बस, मी तुझी पूजा करते.
<laughs>
करायची का तुझी?
करायची.
असं काय तर देते बेलणं वगैरे तुझ्या हातात असं असं पकडून अशी करून बस कट्ट्यावर मांडी घालून, मग मी सगळी यथासांग पूजा करते तुझी.
हा हा. <laughs> आणि स- खिरीचा प्रसाद.
खीरचा प्रसाद ऊद बीद असं दाखवते वगैरे सगळं, पुन्हा प्रसाद असा चारते, मग तेवढंच आ करायचं, खायचं, पुन्हा आयाचं बसायचं.
<laughs> मला. हा हा, पण तेवढ्यात माझं भागायचं नाही चमचा दोन चमच्यात.
हा
<laughs>
होय होय, तेवढं होईल की.
हं.
पण अन्नपूर्णा मातेचे हात असे असतात ना, हातात हे असतं, खायला यायचं नाही ना तुला, असंच बसायला लागेल कट्ट्यावर.
अच्छा, खायला तरी यायचं नाही मग. <laughs> स्ट्रॉ लावून दे की वडील.
आत्ती बघितलं काय म्हणते?
<laughs>
म्हणते असं बसल्यावर खायला यायचं नाही तर म्हणते स्ट्रॉ लावून, म्हणजे पाईप लावून दे म्हणते, मी अशी ओढून खाते खीर.
ए आयुष,
तो ती खडी साखर बघ हुडकून हुडकून खायला आले.
काय देवाचं बघतो बसणे.
तो ते गंध बघ ग कपडाला ते.
मी लावणार आहे, मी लावणार आहे. हे असला गंध लावत असतात का आयुष? असला गंध कोणी लावलाय? तू स्वतः लावलाय का?
स्वतः म्हणते.
बर. असतो का बसली? जय बाप्पा करत. हा, यायाच्या पाया पडायचं असतं, यायाला जय बाप्पा करायचं.
आता या या म्हणायचं नाही, आता आजी म्हणायचं, आता आईचं.
हा, आजीच्या. हा. <laughs>
ब्रँडेड तवा बघितला.
हा, हा तवा आहे आमच्या आत्याच्या राज्यातला. <laughs>
आत्याचं राज्य शेटफळमध्ये,
हा, आत्यांचं राज्य होतं पंढरपूर मधल्या शेटफळमध्ये, कासेगावमध्ये.
कासेगावमध्ये. नाही तवा खराब झालाय, फुटलाय,
हम्म.
पण लईच एमर्जन्सी असेल दोन मिनिटात भाजायचं असेल तर फक्त वापरतो, नाही तर हे चहाच इकडं मागं उडतं घाण होईल म्हणून इथं ठेवलेलं असतं.
हा, ठेवलेलं असतं, बरोबर.
तरी पहिल्या बऱ्याच व्हिडिओ मध्ये विचारलं तर तुम्ही ट्रे का ठेवता, तवा का ठेवता?
हा बरं. भिंती खराब होतात म्हणून आम्ही ते मागं बॅकला काहीतरी ठेवतो, बॅकग्राऊंड.
असं मागं सारखं घासत बसण्यापेक्षा ठीक आहे ना, तवा उचलायचा आणि घासून ठेवायचा.
हम्म.
सांडतंय रे अंगावर.
हा इथं पुढंच ठेवत्या, मागं लय जाते पूजा करताना लय वाकायला लागायला लागली.
हा. हम्म.
अन्नपूर्णा जयंती म्हटलं की सगळं साफसुथरं करायलाच पाहिजे. किचन वगैरे अगोदर सगळं पुसून घेतलं, किचन कट्टा मस्त असा घासून घेतला. आणि तुम्ही पाहिलं खाली मी अगोदर हळदीनं स्वस्तिक काढलं होतं कट्ट्यावरती, त्याच्यावरती स्वच्छ पुसून असा पाट ठेवला, पाटावरती लाल कपडा अंथरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती तांदळाचं स्वस्तिक काढलेलं आहे. तांदूळ आपल्याला अख्खा वापरायचा आहे, अर्धा तांदूळ वापरायचा नाही इथं पूजेसाठी. आणि त्याच्यावरती मी परत हळदी कुंकू वाहून घेतलं आणि परत आपलं पूजेचं ताट त्याच्यावरती ठेवून दिलेलं आहे. इथं मी दुसरं ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये लक्ष्मीची मूर्ती ठेवून मी इथं पंचामृताचा अभिषेक घातलेला आहे. इथं दुधाचा सुद्धा घालू शकता तुम्ही, पण पंचामृताचा जास्त मान असतो म्हणून मी इथं पंचामृत घेतलेलं आहे. आता मूर्ती मी एकदम स्वच्छ अशी धुवून घेते आणि कपड्याने अशी पुसून घेते. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं, माझ्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही आहे, त्याच्यामुळे मी इथं लक्ष्मीचीच मूर्ती पूजा केलेली आहे. शेवटी काय भाव महत्त्वाचा नाही का. आणि इथं बघा आता ह्या ताटामध्ये असे खाली पूर्ण असे तांदूळ मी ठेवून घेतलेले, त्याच्यावरती दोन विड्याची पानं ठेवलेत आणि मग मी त्याच्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित केलेली, गणपतीची सुद्धा मूर्ती इथं स्थापित केलेली आहे मी इथं बघू शकताय. आता परत त्याला आपण हळदी कुंकू लावून घेऊया. इथे एक विडा पण मी पुजलेला आहे आणि तसला माताराणीचा जो धागा असतो आपल्याकडे असतो बघा, हे बघा इथं असं गळ्यात त्यांच्या असं बांधायचं आहे आपल्याला दोन्ही मूर्तीच्या. आणि इथं मी अगदी छोटीशी पुढं रांगोळी काढून घेते. स्वस्तिक हे जास्त महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे मी इथं सगळीकडे तुम्ही बघू शकताय मी जास्तीत जास्त स्वस्तिकच काढलेलं आहे. त्याच्यावरती परत मी हळदी कुंकू वाहून घेतलं आणि इथं मी दोन आरती लावून ठेवलेल्या आहेत. हे बघा इथं आपल्याला अशा प्रकारे इथं अगोदर पूजा करून घ्यायची आहे आणि लक्ष्मीच्या खांद्यापर्यंत खांदे येईपर्यंत आपल्याला वरून असे तांदूळ त्याच्यावरती वाहत राहायचे आहेत. बघा जसं आपण श्रावण महिन्यामध्ये वाहतो की नाही शिवामूठ, अगदी तसंच इथं तांदूळ असे व्हायचे. खांद्यापर्यंत आलं की आपल्याला बास करायचे आणि मग इथं आपण ताटात फुलं वगैरे ठेवून त्याची आपली राहिलेली बाकीची पूजा करून घ्यायची. आणि नैवेद्यासाठी तर तुम्ही म्हणाल तर मगाशी सांगितलं आपण शेवयाची खीर केली होती, तर पाणी आता आपल्याला इथं पूजा करायची आहे, अन्न पाणी. तर मी काय केलेलं आहे, इथं आपली जी तांब्याची कळशी आहे स्वच्छ घासून घेतली आहे, त्याच्यात भरभरून पाणी भरलेलं आहे. वरती छोटीशी प्लेट घेतली होती, त्याच्यावरती तांदूळ भरलेले आहेत, त्याला हळदी कुंकू लावले, स्वस्तिक काढलं आणि अन्नपूर्णा देवीची पूजा करायची म्हणून इथं आपल्याला ज्या ज्या वस्तूंपासून आपण वस्तूंवरती आपण अन्न बनवतो तर त्या सगळ्यांची आपल्याला पूजा करायची म्हणून मी इथं पोळपाट बेलनाची सुद्धा पूजा केलेली आहे. आणि इथं बघू शकताय तुम्ही इथं गॅस, तर गॅसवरतीही मी कुंकानं असं स्वस्तिक काढलेले, तांदूळ वाहिलेले आहेत, फूल वाहून घ्यायचं आहे तिथं आणि गॅसची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला, कारण गॅसवरती आपण अन्न बनवतो की नाही. आणि इथं आता छोटीशी रांगोळी काढून घेते, अन्नपूर्णा देवी प्रसन्न असं इथं मी लिहिते रांगोळीमध्ये.
आणि ही पूजा आपण सकाळी सकाळी आंघोळ झाल्यानंतर पण करू शकतो, पण सकाळी घाई जास्त असते. सकाळी तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही बाराच्या नंतरही करू शकताय किंवा संध्याकाळी लक्ष्मी याच्या टायमिंगला पूजा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. आज कसं की अन्नपूर्णा जयंती असल्यामुळं अन्नपूर्णा मातेला आज आपण खुश केलंच पाहिजे. त्याच्यामुळे काय इकडं म्हटलं की आपण ज्या वापरात आपल्या रोजच्या स्वयंपाकाच्या ज्या डाळी वगैरे असतात, मसाले असतात, आज त्यांची सगळ्यांची पूजा करायची. तिथं मी खलबत्तासुद्धा पूजलेला आहे. तिथं तुमच्याकडे उकळ असेल तरी त्याचीही पूजा करून घ्यायची. आणि इथं बघू शकता, हे बघा मी सगळ्या डाळी अशा बाउलमध्ये वगैरे काढून घेतलेल्या आहेत. इंडक्शन आहे, इंडक्शनची सुद्धा पूजा करणार आहे, मिक्सरची सुद्धा पूजा करायची आहे. एकूण एक काय आपल्याला अन्नपूर्णा देवी आपली प्रसन्न झाली पाहिजे. आणि आज अन्नपूर्णा देवी प्रसन्न झाली तर तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही. आणि जर तुम्ही आजच्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीला जर तुम्ही पूजा केली नसेल तर काही हरकत नाही, येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही याची पूजा करून घेऊ शकताय. फक्त या पद्धतीने पूजा करा. आणि इथं तुम्ही बघू शकताय आपली पूजा मांडून झालेली आहे. आणि इथं पूजा झाल्यानंतर आपल्याला ओम अन्नपूर्णाय देवी नमः असं म्हणत जप करायचं आहे. अकरा वेळा एकवीस वेळा तुम्ही इथं करू शकताय. आणि बघा आता किती प्रसन्न वाटायला लागलेलं आहे. आता रोहिणीही आता पूजा करून घेईल आणि परत आपल्याला आरती वगैरे करायची आहे. आज दत्त जयंती आहे की नाही, इकडची पूजा आपली सगळी झालेली आहे. तर म्हटलं चला बारा वाजता आपण आरती करून घेऊया.
दे
रोहिणीनं पूजा करून घेतली आणि आता आत्तीही पूजा करून घ्यायला लागलेले आहेत बघा. आणि आता आत्तींची आणि अस्ताची पूजा करून झाली की मग आपण आरती करून घेणार आहे. हां, पण कुठे पण स्किप करू नका बरं का ब्लॉग आपला.
आरती करून घेऊया.
हां,
हा गॅसला लावा. हा आता हात जोडून नमस्कार करा. म्हणा अन्नपूर्णा देवे नमः.
हा हा चला चला आता इकडं देव बाप्पाची आरती करू. आहा आता देव बाप्पा झाल्यावर लावूया आपण ना. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जान, त्रिगुणी अवतार ते दत्त रान, नेती नेती शब्द नये अनुमान, सुरवर मुनी जन योगी समाधान ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय.
आणि इथं तर आमची आरती करून झालेली आहे. तर आता आम्ही इथं फुलं वाहून घेतो आणि मग एकमेकींना प्रसाद देऊन हळदी कुंकू लावून पाया पडून घेतो सगळेजण नमस्कार करून. पण तुम्हाला खरं सांगू का, आज आपली दत्त जयंती आणि अन्नपूर्णा जयंती, तर किचनमध्ये किचन कट्ट्यावरती ही पूजा मांडली होती आणि देवघरामध्ये दत्त जयंती असल्यामुळे पूजा पण तिथं पण मांडली होती. असं किचनमध्ये प्रवेश केला की असं सगळीकडे पूजा मांडलेली, ते धूप अगरबत्ती आरती लावलेली, एवढं मन प्रसन्न होऊन जात होतं की काही विचारूच नका. तुम्हाला आपली आजची पूजा बघून तुमचं मन प्रसन्न झालं की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपली पूजा सकाळीच आपण करून घेतलेली की नाही, मग आता संध्याकाळी काय करायचं, आपला स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर रात्री अंधार पडल्यानंतर आपल्याला गॅसच्या समोर आरती लावायची आहे, तांदूळ व्हायचं, फुल व्हायचं तिथं. पण सगळ्यात महत्त्वाची सूचना, गॅस हा दोन्ही ठिकाणी व्यवस्थित बंद केलेला पाहिजे, वरून आणि खालून, मगच तिथं आरती लावायची. ते पण एक पाच मिनिट फक्त तिथं आरती ठेवायची लावून, आपण तिथं आहे तोपर्यंत. हं. आणि तुम्ही काय संध्याकाळी चपाती किंवा भाकरी जे काही बनवलेलं आहे, चपातीचा डबा असो किंवा दुरडी असो तुमची, तर ते गॅसच्या कडेला आपल्याला ठेवायची आहे, मोकळी ठेवायची नाही. आपण म्हणतो की नाही चपातीचा डबा हा खाली कधी ठेवायचा नसतो, कारण संध्याकाळी लक्ष्मीचं टाईम असतं, लक्ष्मी माता पण प्रसन्न व्हायला पाहिजे की नाही, त्याच्यामुळे कधी खाली ठेवायचं नाही, झाकून ठेवायची दुरडी. इथं तुम्हाला दिसायसाठी मी अशीच ठेवलेली आहे. तर अशी झाली आपली आजची अन्नपूर्णा जयंतीची पूजा आणि दत्त जयंतीची पूजा. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.